DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
ज्ञानप्रबोधिनी पालक संघातर्फे वॉकेथॉन, सुमारे १५०० पालकांची एकत्र चाल, कुटुंब संस्कृती आणि आरोग्याचा संदेश. ज्ञानप्रबोधिनीच्या पालक महासंघानं कुटुंब संस्कृती आणि कुटुंबाचं आरोग्य या विषयांसाठी वॉकेथॉनचं आयोजन केलं होतं. स्वामी विवेकानंद जयंतीच्या निमित्तानं पालकांनी एकत्र येऊन कुटुंब संस्कृतीचा आगळा वेगळा महोत्सव साजरा केला. वयवर्ष 2 ते वयवर्ष 90 अशा सर्व वयोगटातील सदस्य यामध्ये सहभागी झाले होते. 1 किलोमीटर, 3 किलोमीटर, 6 किलोमीटर अशा 3 गटात हे सदस्य सहभागी झाले होते. विद्यमान विधान परिषद आमदार अमित गोरखे, एव्हरेस्टवीर सागर पालकर, एव्हरेस्टवीर शरद कुलकर्णी, उद्योजक प्रसाद कुलकर्णी, युवा नेते जयदीप खापरे यांनी या उपक्रमाचं उद्घाटन केलं. या प्रसंगी विद्यालयाच्या प्राचार्या विद्या उदास यांनी सर्वांचा झुंबा व्यायाम घेत वातावरण चैतन्यमय केलं. पालक संघ मार्गदर्शक आदित्य शिंदे यांनी सर्वांचं स्वागत केलं. त्यानंतर पालक, युवक आणि युवतींच्या गटानं हे वीर विवेकानंद हे गीत सादर केलं. पालक महासंघाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना अमित गोरखे यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या व ज्ञानप्रबोधिनी ही या परिसराची मातृत्व असलेली संस्था असल्याचं गौरवोद्गार त्यांनी काढले. केंद्रप्रमुख मनोज देवळकरे यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्यात आणि कुटुंब संस्कृती जपण्याचं आवाहन केलंय.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.